हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्वजण कसे आहात? माझी खात्री आहे तुम्ही सर्वजण मजेत असणार आणि हाय व्हायब्रेशनमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनची जर्नी फॉलोसुद्धा करत असणार. बरं का मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत स्वर विज्ञानविषयी. स्वर विज्ञान हे एक सुप्रीम सायन्स आहे आणि जे शिवजी होते, भगवान शिवजी आणि मा पार्वती यामधील एक संवाद म्हणजे शिव स्वरोदय यामध्ये सुद्धा सांगितलेला आहे. ओके, हे एक सुप्रीम सायन्स आहे स्वर विज्ञान. म्हणून याला जीवनामध्ये आपल्याला आत्मसात करून घ्यायचं आहे आणि आपलं जीवन हे सुखी, समाधानी आणि सफलतापूर्वक बनवायचं आहे. ओके, तर मित्रांनो, प्राचीन काळापासून ही विद्या चालत आलेली आहे. ओके, ह्या विद्येचा म्हणजे स्वर विज्ञानाचा उपयोग खूप प्राचीन काळापासून होत आहे. आणि जे शिवजी आणि महापार्वती मधील हा संवाद आहे. महापार्वती शिवजींना विचारतात की असं कोणती विद्या आहे ज्यामध्ये आपण प्रत्येक कार्यामध्ये सफलता मिळवू शकतो. तर त्यावेळेस शिवजींनी जे शिवजी आणि पार्वतीमधील जे संवाद आहे, मा पार्वती आणि शिवजीमधील जो संवाद आहे तो आहे स्वर विज्ञान शिव स्वरोदय. तर त्यामध्ये सांगतात की स्वर विज्ञान हे एक असं सुप्रीम सायन्ससुद्धा आहे, आध्यात्मिकरित्यासुद्धा याला बघितलं जातं. तर हे जे स्वर विज्ञानाचा जेव्हा आपण आत्मसात करतो आणि ह्या विद्येचा उपयोग करतो स्वर विज्ञानाचा, तर आपलं जीवन हे सक्सेसफुल होऊन जात असतं. प्रत्येक कार्यामध्ये आपण सफलता मिळवू शकतो, कारण हे श्वासाचं एक विज्ञानसुद्धा आहे. आपण जेव्हा हे स्वर, चंद्रस्वर, सूर्यस्वर हे काय आहेत, आपला जो श्वास आहे, जो आपला श्वास नैसर्गिकरित्या चालतो, हे परमपिता परमात्म्याने दिलेला आपण जन्माच्या वेळेसच आपल्याला हा, आपण जेव्हा पोटामध्ये असतो त्यावेळेसच हृदय हे आपलं धडकत असते आणि त्यावेळेसच आपल्याला श्वाससुद्धा मिळत असते. आपण जेव्हा ह्या धर्तीवर येतो तेव्हा आपल्याला श्वास मिळत असते. तर ह्या श्वासाचं विज्ञान आहे हे, म्हणून हे एक सुप्रीम सायन्स आहे. याला तथागत गौतम बुद्ध, जे विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांनी सुद्धा याला करत होते, स्वरविज्ञानाचा उपयोग करत होते. आईन्स्टाईन वैज्ञानिक ते सुद्धा याला करत होते आणि प्राचीन काळापासून हे चालत आलेलं हे एक स्वर विज्ञान आहे. म्हणून आपल्याला सुद्धा आपल्या जीवनामध्ये आपलं जीवन सुखी, समाधानी आणि सफलताने भरलेलं बनवण्यासाठी आपल्याला ह्या स्वर विज्ञानाचा आपल्या आयुष्यामध्ये उपयोग करायचा आहे. म्हणून याला काळजीपूर्वक ऐकायचं आहे आणि आपल्या जीवनामध्ये याचा उपयोग करून घ्यायचा आहे. बरं का मित्रांनो, आता आपण बघूया की कोणत्या दिवशी कोणत्या तत्वाचा उदय स्वाभाविक रीतीने होतो आणि तत्वाचा वेळ आणि उदयाचा काळ किती मिनिटांचा असतो हे आज आपण इथे बघणार आहोत. ओके, शास्त्रांच्या अनुसार प्रत्येक कार्याला करण्यासाठी सटीक मुहूर्त बघत असतात, दिवस, वार आणि नक्षत्रसुद्धा बघतात, बरोबर. आणि बघायला सुद्धा पाहिजे असं कित्येक लोकसुद्धा म्हणत असतात आणि बघतातच, बरोबर ना मित्रांनो. परंतु ह्या सर्व शुभ संयोगासोबतच स्वर तसेच आपल्या तत्वांचा उपयोग जर केला तर बरोबर योग पण प्राप्त होऊन जात असतात. तेव्हा परिणाम असे होतात की जसे की हिंदीमध्ये एक कहावत आहे जी मन म्हणतो आपण मराठीमध्ये, ते हिंदीमध्ये म्हणतात की प्रत्येक हिंदीमध्ये म्हणतात सोने पे सुहागा, त्याप्रमाणे हे प्राप्त होत असते. प्रत्येक कार्यामध्ये मेहनत, कमी वेळ, कमी ऊर्जामध्ये पण 100% म्हणजे 100% 1000 गुणा सफलता आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून आपल्याला आपल्या स्वर आणि तत्वाचा उपयोग करून प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला सफलता मिळवायची आहे. तर चंद्रस्वरमध्ये ह्या कार्यामध्ये 100% जर सफलता प्राप्त करण्यासाठी पृथ्वीतत्व आणि जलतत्वाचा आपल्याला उपयोग करायचा आहे. तर पृथ्वीतत्व आणि जलतत्व चंद्रस्वरमध्ये सोमवार, बुधवार आणि गुरुवार, शुक्रवार ह्या वेळेस करायला पाहिजे. ओके. आणि चंद्रस्वरमध्ये जे कार्य करायचे असतात ते करायचे. तर आपला जो हे चंद्रस्वर मध्ये कुठले कार्य करायला पाहिजे ते आपल्या ह्या Trishila Universe चॅनलवरती ते कार्य चंद्रस्वरामध्ये कोणते करायला पाहिजे हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, ते तुम्ही जाऊन बघायचं आहे. ओके. तर तुम्हाला उदाहरणार्थ सांगते की चंद्रस्वरमध्ये पृथ्वीतत्व आणि जलतत्व सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारला हे कार्य तुम्ही करू शकता. जसं मित्रता करायचं आहे, प्रभूचे दर्शन करायचं आहे, नवीन वस्त्र तुम्ही धारण करत असणार, दान करत असाल, विवाह करत असणार, तर तुम्हाला हे चंद्रस्वर पृथ्वीतत्व आणि जलतत्वमध्ये सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारला करायचं आहे. जसं की पाणी पिणे, गृहाचं जे गृह प्रारंभ, जे बगीचा वगैरे लावत असतात ते त्या पद्धतीने तुम्हाला हे कार्य, जसं की आयुर्वेदामध्ये जे आयुर्वेदिक औषध ग्रहण करत असाल त्यावेळेस हा चंद्रस्वर पृथ्वी, जलतत्व आणि सोमवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवारला करायचा आहे. ओके. तर त्यानंतर सूर्यस्वरमध्ये कार्यामध्ये 100% सफलता प्राप्त करण्यासाठी पृथ्वीतत्व, जलतत्व आणि दिवस आहेत मंगळवार, शनिवार, रविवार ह्या दिवशी कार्य करायचे आहे. आणि सूर्यस्वरामध्ये करणारे कार्य कोणते हे सुद्धा व्हिडिओ आपल्या Trishila Universe चॅनलवरती उपलब्ध आहे, तर ते सुद्धा तुम्हाला जाऊन बघायचं आहे. ओके. तर उदाहरणामध्ये काही कार्य मी सांगते. सूर्यस्वर, पृथ्वीतत्व, जलतत्व आणि मंगळवार, शनिवार, रविवारला जसं की संगीत म्हणायचं असेल, व्यायाम असेल, एखादं पहाड चढायचं असेल, युद्ध असेल, जे संगीत वगैरे म्हणतात, जे घोडसवारी वगैरे करत असतात, तर हे सूर्यस्वरामध्ये करायचं आहे. ओके.
आणि कोर्टाचे जे कामं वगैरे असतील तर ते सुद्धा तुम्ही त्या कोर्टाच्या कामामध्ये सफलता मिळवण्यासाठी सूर्यस्वरामध्ये हे काही कार्य आहेत, पण डिटेलमध्ये सूर्य आणि चंद्रस्वराचे कार्य आपल्या चॅनलवरती कुठले कुठले करायला पाहिजे ते आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, Trishila Universe चॅनलवरती, ते तुम्हाला बघायचं आहे. ओके, तर तुम्हाला ह्या दिवशी सूर्यस्वरमध्ये 100% कार्यामध्ये सफलता प्राप्त करण्यासाठी पृथ्वी, जलतत्व आणि मंगळवार, शनिवार, रविवार ह्या दिवशी कार्य करायचे आहेत. ओके, आणि आता बघूया कोणत्या दिवशी कोणत्या तत्वाचा स्वाभाविक रीतीने उदय होत असतो आणि कोणत्या तत्वाचा वेळ आणि उदयाचा काळ किती मिनिटाचा असतो हे बघणार आहोत. तर रविवार ह्या दिवशी सूर्योदयाच्या वेळेस पृथ्वी तत्व असतो, नैसर्गिकरित्या सांगत आहे, स्वाभाविक रीतीने तत्वाचा उदय होत असतो. ओके, तर रविवारच्या वेळेस सूर्योदयाच्या वेळेस पृथ्वी तत्व, सोमवार सूर्योदयाच्या वेळेस जलतत्वाचा उदय होतो, मंगळवार सूर्योदयाच्या वेळेस अग्नितत्वाचा उदय होतो, स्वाभाविक रीतीने होतो. बुधवारला सूर्योदयाच्या वेळेस स्वाभाविक रीतीने पृथ्वी तत्व, गुरुवार सूर्योदयाच्या वेळेस वायुतत्व स्वाभाविक रीतीने होतो, शुक्रवार सूर्योदयाच्या वेळेस स्वाभाविक रीतीने अग्नितत्व उदय होतो. ओके, आणि शनिवार आहे सूर्योदयाच्या वेळेस आकाश तत्वाचा उदय हा स्वाभाविक रीतीने होत असतो या पद्धतीने. ओके, रविवार सूर्योदयाच्या हे सर्व सूर्योदयाच्या वेळेस पृथ्वी तत्व, सोमवार जलतत्व, मंगळवार अग्नितत्व, बुधवार पृथ्वी तत्व, गुरुवार वायुतत्व, शुक्रवार अग्नितत्व, शनिवार आकाशतत्व सूर्योदयाच्या वेळेस हे उदय होत असतात. आणि आता बघणार आहोत मित्रांनो तत्वांचा वेळ तसेच उदयाचा काळ हा किती मिनिटांचा असतो. तर मित्रांनो, एक स्वर स्वाभाविक रूपाने 1 तास चालत असते आणि ह्या एका तासामध्ये 5 तत्वांचा उदय हा होऊ शकतो. तर ते कोणते तत्व आहेत आणि किती काळापर्यंत उदयाचा काळ किती असतो तर ते आता बघणार आहोत. तत्व आहे पृथ्वी तत्व, उदयाचा काळ आहे 20 मिनिट, पृथ्वी तत्व हा 20 मिनिटपर्यंत असते. जलतत्व असते 16 मिनिटपर्यंत, अग्नितत्व असते 12 मिनिट, वायुतत्व असते 8 मिनिट आणि आकाशतत्व 4 मिनिट. हे जे पृथ्वीतत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व, आकाशतत्व हे आहे तत्व. आणि जे पृथ्वीतत्व 20 मिनिट हा उदयाचा काळ आहे, जलतत्व 16 मिनिट उदयाचा काळ आणि अग्नितत्व 12 मिनिट उदयाचा काळ, वायू तत्व उदयाचा काळ 8 मिनिट, आकाशतत्व उदयाचा काळ 4 मिनिट. मी रिपीट का करत आहे, याच्यासाठी रिपीट रिपीट करत आहे की तुम्हाला समजायला यावं आणि आपल्या आयुष्यामध्ये सफलता प्रत्येक कार्यामध्ये मिळायला पाहिजे, यासाठी मी रिपीट करत असते. ओके, तर काहींचे कमेंट असतात की एक गोष्ट रिपीट करतात, तर ह्यासाठी मी रिपीट करत असते की तुम्हाला सहजरित्या समजायला यावं आणि आपलं जीवन हे सफलतापूर्वक बनायला पाहिजे आणि सफलताने आपलं जीवन जे आहे ते सक्सेसफुल बनलं पाहिजे आणि प्रत्येक कार्यामध्ये 100% 1000 गुण पटीने आपल्याला सफलता मिळाली पाहिजे, या उद्देशाने मी रिपीट करत असते. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं मित्रांनो. तर हे आहे स्वर विज्ञानचं एक सुप्रीम सायन्स आणि कोणत्या दिवशी कोणत्या तत्वाचा उपयोग होतो, स्वाभाविक रीतीने तत्वांचा काळ किती आहे, सूर्यस्वरामध्ये कुठले कार्य करायचे, चंद्रस्वरामध्ये कुठले कार्य करायचे, कुठलं तत्व वापरायचं, कोणत्या दिवशी वापरायचं, हे सुद्धा मी यामध्ये तुम्हाला सांगितली आहे. तरी अगदी सहज आणि सोप्या भाषेत तुम्हाला हे पटण्यालायकीचं सांगितलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही सर्व कार्य करा आणि तुमचे सर्व कार्यामध्ये तुम्ही सक्सेसफुल बना. Okay, thank you so much. हा व्हिडिओ आवडला असल्यास आणि हा व्हिडिओ फायदेमंद वाटल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असणार आणि फायदेमंद वाटल्यास या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you so much. God bless you, God bless you, God bless you. Thank you for everything. Thank you, thank you, thank you.